हाय मित्रांनो, नमस्कार. मी मयुरी. तर बघा इकडे पाऊस चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडून पाऊस चालू आहे का नक्कीच सांगा. आहे का पाऊस चालू आहे? दिसतंय का तुम्हाला? इकडून बघा, इकडून दाखवते. इकडे पाऊस चालू आहे. दिसतंय का? बघा. हां, माझ्या हात थरथरत आहेत, पण इकडे पाऊस बघा चालू आहे, बघू शकता. हां, आज पाऊस चालू आहे इकडे. थांब पिलो. ओ, हे बघा, बघू शकता रस्ता, तिकडे रस्ता तर ओला दिसतोय तुम्हाला, आहे की नाही? हे बघा, पाऊस चालू आहे इकडं. ए इकडे 2 दिवस असं वातावरण केलं नाही पावसाने, खूप ह्याच्यासारखं वातावरण केलं नाही. आता पाऊस चालू आहे. इथून खिडकीतनं पण दिसतंय काय तुम्हाला काय माहीत नाही, पण हे बघा चालू आहे बघा पाऊस. दिसतंय का आता? दिसतंय बघा. तर तुमच्याकडं पण आहे का नक्कीच सांगा. कालपासून 2 दिवस वातावरण असं गच्च गच्च केलेलं आहे, ऊन पण नाही आहे 2 दिवस, आणि आता पाऊस चालू आहे. एवढ्या जोरात नाही पण आहे चालू बरं का. छान वाटतंय पावसाळ्यामुळं, खूप भारी वाटते बरं का. <laughs> रील्स बनवत होते, रील्स बनवतानाच म्हटलं पाऊस चालू झालाय, तर म्हटलं व्हिडिओ करावा एक पावसाचा. सगळ्या ठिकाणी पाऊस झालाय चालू. होता बघा, मे महिन्यातच पाऊस, अवकाळी पाऊस चालू झाला. तर झालं लवकरच ह्या वर्षी पाऊस सांगितले. ही आमची प्रणवी बघा, प्रणवीला कुठे बसायचं आहे? खिडकीत बसायचं म्हणते बरं का. हे बघा, बघू शकते, हे बघा बसले खिडकीत. बस खिडकीत बसायला आवडतं तिला. आणि हो का, देवपूजा वगैरे केली आहे आणि चला म्हटलं तर रील्स बनवूया. <laughs> तेवढ्यातच दिसलं पाऊस चालू, म्हटलं चला एक पाऊस चालू आहे तर पावसाचे एक व्हिडिओ आपण छोटासा ब्लॉग बनवूया. आणि मी लुक बघा कसं केलं आहे, <laughs> असं ड्रेसवरतीच लुक केलं आहे. मला व्हिडिओ करायचे होते दादा कोंडकेचा, म्हणून मी व्हिडिओ ह्याला आपलं ड्रेसवरतीच लुक केलं. चला म्हटलं आलं मनात की करायचे व्हिडिओ, असं असतं माझं. पण जर मूड नसेल ना तर मग नाहीच करत व्हिडिओ, आणि जर आलं मनात तर चला म्हणलं करावं, म्हणलं मग आता करावं. तर साधा सिम्पलच मी लुक असते माझं. मला बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत की तुम्ही काय वापरता काय नाही. मी काहीच वापरत नाही बघा, साधा डोळ्याला मी काजल पण लावत नसते बघा. हां, फक्त पावडर असते माझी आणि लिपस्टिक लावत असते, टिकली लावत असते, बस. त्याच्या व्यतिरिक्त काहीच नसते. काहीच आपला ओव्हर मेकअप नाही. आणि मी पार्लर पण करत नाही. तेवढा का आपल्या पार्लर म्हणते, तेवढंच आपल्याला पार्लरचा खर्च काय आपल्याला परवडत नाही बरं का. दर दर महिना 1000पासून सुरुवात आहे पार्लरला, म्हणजे नाही का फेशियल वगैरे करायला, ते काय आपल्याला आपल्या आपल्या खिशाला परवडणाऱ्याची परवडत नाही. त्यामुळे आपण विचार करतो तेच 1000 रुपये जर आपले राहिले तर आपण मुलं खातील किंवा काहीतरी पुढचं काहीतरी होईल ह्याचा विचार असते माझं सारखं. लेडीजचा विचार तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक लेडीज असाच विचार करत असते, 1000 वाचले, 2000 वाचले, खाली बस. तर संसाराचा व्यवहाराचा विचार करत असते लेडीज, प्रत्येक लेडीज. त्यामुळं आपण म्हणतो जाऊ द्या, काय करायचं आहे, किती काय केलं ना आपण, पार्लर केलं, काय केलं, मेकअप केलं, शेवटीला ही स्किन खालीच येणार आहे. अशी जशी आहे तशी राहणार आहे का टवटवीत नाही राहू शकत. किती पाण्यासारखा पैसा खर्च करा, ते अशी शेवटीला खाली येणार आहे, माहिती आहे का? काहीच उपयोग नाही आहे. अगं <laughs> तर काहीच उपयोग नाही बघा ते पार्लरचा वगैरे बरं का. तेवढ्यापुरतं म्हणजे तेवढ्यापुरतं आपल्याला दाखवतो, ग्लो येतो चेहऱ्यावरती वगैरे. हां हां, पण मी लय विचार करत असते सगळ्या गोष्टी, त्यामुळे पार्लर वगैरे काहीच करत नाही. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि आपला ब्लॉग, आपले व्हिडिओ कंटिन्यू करा. काय जण चांगले लोकं पण आहेत, वाईट लोकं पण आहेत. तर वाईट लोकं मला खूप वाईट कमेंट करत असतात, तर मला त्यांचं काहीच घेणं नाही. वाईट लोकांना जर बघू नसेल वाटत तर नका बघू माझे ब्लॉग, आणि चांगल्या लोकांना बघायचं असतं तर ते बघतच असतात, छान कमेंट करत असतात.